कोल्हेला आपण निवडून दिलं, कोल्हेने 5 वर्ष संपर्क ठेवला नाही. आता कुठला मुद्दा राहिला नाही, दिलं ढकलून माझ्यावर की मी निवेदन दिले आणि मला निधी दिला नाही. मग त्यावेळेस मी मीटिंगमध्ये असताना तिथं सगळ्यांच्या देखत उठून का नाही सांगितलं की दादा हे पत्र मी तुम्हाला दिलेलं आहे, मला निधी पाहिजे, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाकरता आहे. तेव्हा तर कधी काही बोललेच नाही मीटिंगमध्ये, बऱ्याचदा मीटिंगला यायचेच नाही. का तर मालिकेचं शूटिंग त्यांना ते महत्वाचं, तुमचं काम महत्वाचं नव्हतं, ही त्यांची भूमिका. आदिवासी लोक म्हणले दादा 5 वर्षात आमच्याकडं बाबा फिरकलाच नाही, आता मात्र असं झालं तसं झालं, हे झालं ते झालं, हे सगळं अशा प्रकारचं एकंदरीत त्यांची भूमिका आहे. त्यांना अजिबात राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये, त्यांना त्यांच्या कामामध्ये इंटरेस्ट आहे. ही बाब आंबेगावकरांनी ध्यानामध्ये घ्यावी. आंबेगावकरांच्यावर जबाबदारी फार आहे, कारण आंबेगाव आणि शिरूर ह्या विधानसभा मतदारसंघात आमच्या शिवाजीराव आढळराव पाटलांना 1 लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्य तुम्ही दिलं पाहिजे.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.